उमरखेड इथल्या देवसरी वस्तीमध्ये अठरा वर्ष संघर्ष केल्यानंतर न्याय मिळाला असून देवसरी इथे दोन हजार सहा मध्ये पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे दोनशे ते दोनशे पन्नास नागरिक हे बेघर झाले होते. तर बरीच वर्ष शासनासमोर आंदोलन करून आणि उपोषण करून पुन्हा पुनर्वसन संघर्षाला यश मिळालंय. तर वामनराव साठे, बाबा मारुती सावरकर, भीमराव सावरकर, तुळशीराम सावते तसंच सामाजिक कार्यकर्ते सुभाषरावजी सावते यांनी संघर्षात पुढाकार घेतला होता. सुभाषरावजी सावते हे मंत्रालयापर्यंत शासनाकडे गेले होते. तर उमरखेड इथे गावंडे कॉलेजच्या मागे शासकीय जागेत दोनशे साठ ते दोनशे सत्तर बांधकाम करून घेण्याचा प्रस्ताव मंजूर करून घेतला. त्याचं आज भूमिपूजन समारंभ नामदेव सराने, माजी आमदार उत्तम इंगळे, त्याचसह माजी भाजप जिल्हाध्यक्ष नितीन भाऊ भुतडा, सरपंच सौ मीनाक्षी चंद्रमणी सावतकर, देवसरी वस्तीतील नागरिक आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत आज भूमिपूजन सोहळा पार पडलाय.
अरे सगळं झूम व्हायला. हा. हम्म. नाव नंतर सगळं सांगतील आपल्याला. सावते आहे हो, काही नाव सावते आहे ना काही बी. हा सावतकर ना? हा मग हो तेच.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
उमरखेडमध्ये काल सगळ्याच गणपती मंडळांनी गणपती विसर्जन न करण्याचा एक वेगळा निर्णय घेतला. त्यामुळे लोकांमध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालंय. परंतु उमरखेड इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी कर्तव्यदक्ष भूमिका बजावल्यामुळे थांबलेल्या गणपतीचं विसर्जन करण्यासाठी पोलीस प्रशासनाने ही भूमिका लोकांसमोर आणून उमरखेडमध्ये एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे आणि सगळ्या गणपती मंडळांना कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ दिला नाही. त्यामुळे ते वरिष्ठ ठरलेत.
तर यात यवतमाळ जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या चांगल्या कामगिरीमुळे हे शक्य होऊ शकलंय. तर उमरखेड इथले ठाणेदार साहेब आणि पोलीस उपविभागीय अधिकारी तसंच यवतमाळ इथले विशेष पोलीस अधिकारी, यवतमाळमधलेच पोलीस अधिकारी उमरखेडमध्ये येऊन सगळ्यांना आपली ओळख देऊन आपली वाईट परिस्थिती कशी हाताळावी याचं सुंदर असं उदाहरण त्यांनी सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना उमरखेड इथे येऊन दाखवून दिलंय. तर शांततेचं एक अनोखं दर्शन देखील लोकांना दिलंय. तर शांतता ठेवून उमरखेडमधले सगळे गणपती विसर्जन करून दाखवलेत आणि सगळ्या गणपती मंडळांनी देखील त्यांना साथ दिली आहे. शांततेत गणपतीचं विसर्जन देखील केलंय.
मध्ये सगळे जवळपास गणपती मंडळाचे पदाधिकारी आणि गणपती महामंडळाचे जेवढे काही आहेत सगळे जागेवर थांबलेले आहेत. कशामुळे थांबले त्याचं वि- अं, निवारण करूया आणि विचारू. तर कशामुळे थांबले सर, सांगता येईल का मला?
सर, धानकीला जे गणपती मंडळाची विसर्जनाची मिरवणूक होती, विसर्जनाची जी मिरवणूक होती धानकीमध्ये, त्या धानकीमध्ये मिरवणुकीमध्ये आहे की नाही, काही काही जे समाजकंटकांनी जे समाजकंटकांनी जे आहे की नाही, त्यांनी गणपतीवर दगडफेक केली व त्याच्या समर्थनासाठी उमरखेड इथे सर्व गणपती मंडळ हे त्यांना समर्थन करण्यासाठी इथं थांबलेले आहे.
हां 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 जरा जोरात बोला. हां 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 बरं. तब्बल एक तास झाला ना तरी गणपती थांबून आहेत ना. पंचवीस मंडळ बाजूला आहेत.
जवरक त्यांच्यावर कारवाई
विसर्जनाचा टाईम होऊन गेला तरी पण सगळे मंडळ थांबलेले आहेत ना.
सर, जवरक त्यांच्यावर कारवाई होणार नाही तवरक उमरखेडचे गणपती हल हटणार नाहीत.
ढाणकीमध्ये झाला त्याच्या समर्थनार्थ इथं उभं केलेलं आहे आंदोलन आहे का हे सगळ्या गणपती मंदिराचं?
हा सर, हे आंदोलन. हा हा येस सर.
कारण तेच विचारण्यासाठी मी मगापासून खटाटोप प्रयत्न करतो. नेमकं काय झालं तुम्हाला माहीत आहे का?
जोपर्यंत जोपर्यंत आम्हाला तिथून काही येत नाही, समजा त्याच्यावर कारवाई होत नाही,
जोपर्यंत
हां,
तोपर्यंत आम्ही गणपती इथं हलवणार नाही.
हे कारवाई कोणाकोण मागायले स- प्रशासनवाले?
प्रशासन ज्या ज्यांनी एक हे केलं, समजा दगडफेक केली,
हां,
त्यांच्यावर कारवाई
त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
दगडफेक केली त्यांच्या कोणी करायले
कारवाई
कडक कारवाई हा
ढाणकीमध्ये,
ढाणकीमध्ये
ढाणकीमध्ये.
त्याच्यामुळे इथले गणपती सगळे थांबलेले आहेत.
थांबलेले आहे सर.
बरं बरं.
इथले नाही, आजूबाजू सुद्धा गणपती थांबतील सर. आज हातगावचे सुद्धा थांबतील गणपती.
हातगाव सगळं टोटल.
जवरक थांबणार नाही, जवरक त्यांना
हां
थांबले ना, हातगावचे सुद्धा थांबले सर.
पकडणार नाही, तवरक विसर्जन होणार नाही.
हां,
हातगावचे सुद्धा गणपती थांबलेले आहेत, थांबलेले आहेत सगळे सगळे तालुक्यातले सगळे गणपती निर्णय गेले, आर्मी वगैरे सगळे थांबून दिले सगळे.
हातगावमधले गणपती थांबलेले आहेत. सगळ्या गणपती मंडळ आजूबाजूच्या तालुक्यातले नि- सगळ्यात निर्णय घेतलेला आहे गणपती थांबवायचं. बरं बरं बरं.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.